आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा कायबानू. नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्याच यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहोत आळंदीला, म्हणजे देवाची आळंदी. या गावाला देवाची आळंदी म्हणतात कारण पुण्यात अजून दोन आळंदी आहेत. एक म्हणजे चोराची आळंदी आणि दुसरी म्हातोबाची आळंदी. संत ज्ञानोबा माऊलींच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पावन झालेल्या या तीर्थाचा इतिहास आहे. तसे पाहिले तर मध्ययुगापासून आळंदी या गावाचा उल्लेख आहे. इंद्राने पृथ्वीवर येऊन महायाग केला तो इथेच. स्कंद पुराणात या गावाचा उल्लेख अजून बऱ्याच नावाने केला आहे, जसे वारुणा, अलका, कर्णिका, आनंद आणि सिद्धक्षेत्र. परंतु मराठी संतांनी या गावचे नाव लढीवाळपणे अलंकापुरी ठेवले. अलंकापुरीचा उल्लेख संतांच्या साहित्यात आढळतो. या अलंकापुरीमध्ये अशी बरीच ठिकाणे आहेत जेथे भाविक दर्शनासाठी येतात, जसे ज्ञानोबा माऊलींचे समाधी मंदिर असेल किंवा इंद्रायणीचा घाट, माऊलींनी चालवलेली भिंत असेल किंवा योगी चांगदेवाचे भेटीचे ठिकाण, आणि ज्ञानोबा, निवृत्ती, सोपान, मुक्ताई यांचे बालपण जेथे गेले ते सिद्धबेट असेल. पुढे आपण या सगळ्या ठिकाणी जाणार आहोतच, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आळंदीला येण्यासाठी पुण्यातील शिवाजीनगर, पुणे स्टेशन, स्वारगेट, हडपसर या मुख्य ठिकाणापासून महानगरपालिका यांच्या पी एम टी बसेस उपलब्ध आहेत. मंदिराकडे जाताना रस्त्याच्या कडेने वेगवेगळी दुकाने आहेत. खरेदी करत आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. याच प्रवेशद्वारामध्ये माऊलींचे परमभक्त हैबत बाबा यांची पायरी आहे. अशीच एक पायरी विठ्ठलाचे भक्त संत नामदेव यांची पंढरपुरात आहे आणि अजून एक स्वराज्याचे सेवक आणि रायगड बांधणारे हिरोजी इंदलकर यांची पायरी रायगडावरील जगदीश्वराच्या मंदिराला आहे. मंदिरात येण्यासाठी अजून तीन प्रवेशद्वार आहेत: गणेश दरवाजा, हनुमान दरवाजा आणि पान दरवाजा. वारीच्या वेळी स्त्रियांना दर्शन सुलभ व्हावे म्हणून स्वतंत्र वारी लावण्यासाठी हा हनुमान दरवाजा एकोणीसशे ऐंशी साली बांधला आहे. मुख्य मंदिर हे संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवनी समाधीचे आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या एकविसाव्या वर्षी येथे बाराशे अठरा साली जिवंत समाधी घेतली. त्या जागी एक सुंदर समाधी मंदिर पंधराशे सत्तर किंवा पंधराशे चाळीस मध्ये बांधण्यात आले असे सांगितले जाते. तसेच विठ्ठल रुक्माई आणि मुक्ताई यांचीही मंदिरे आहेत.
मंदिराच्या कळसाबद्दलचा साक्षात्कार आजही दिसतो. आषाढी एकादशीसाठी माऊलींची पालखी पंढरपुराला निघताना मंदिराचा कळस हलतो. एकविसाव्या शतकात अजूनही या गोष्टी घडतात. माऊलींच्या मंदिराबरोबर येथे अजून दुसरे मंदिर आहे, ते म्हणजे श्री सिद्धेश्वराचे. हे शिवलिंग फार प्राचीन आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वी आळंदी प्रसिद्ध होती ती याच सिद्धेश्वरामुळे. श्री ज्ञानेश्वरांचे हे कुलदैवत आहे. सुवर्णपिंपळ वृक्ष देऊळवाड्यात फार पुरातन काळापासून उभा आहे. माऊलींच्या आईने या वृक्षाला सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या, त्यामुळे त्यांचे भाग्य उदयाला आले अशी आख्यायिका आहे. अजून दुसरा वृक्ष आहे तो म्हणजे अजान वृक्ष. हा वृक्ष खूप पवित्र समजला जातो. या वृक्षाची छाया देऊळवाड्यावर शतकानुशतके पडली आहे. या वृक्षाखाली केलेला अभ्यास कायम लक्षात राहतो अशी धारणा आहे. म्हणून अनेक भाविक येथे नेहमी ग्रंथाचे पारायण करतात. बाजूलाच असणारा श्री एकनाथ पार याबद्दलची आख्यायिका अशी सांगितली जाते. अजान वृक्षाची मुळे समाधीस्थानात माऊलींच्या कंठाला लागली आणि श्री एकनाथ महाराजांना दृष्टांत होऊन त्यांनी ती दूर केली अशी आख्यायिका आहे. त्यामुळे येथे एकनाथ पार बांधलेला आहे.
इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, देवाची आळंदी.
मंदिराच्या बाहेर गेल्याच्या नंतर आपल्याला इंद्रायणीचा घाट लागतो. लोणावळ्याजवळील कुरवंडे नावाच्या उंच डोंगरावरती नागफणीजवळ इंद्रायणी नदीचा उगम होतो आणि पुढे देहू आळंदी करत भामा नदीला घेऊन तुळापूरला भीमा नदीला मिळते. इंद्रायणी नदीवरील दगडी घाट पाहण्यासारखा आहे. येथे अनेक भाविक तीर्थस्नान करतात. आषाढी कार्तिकी एकादशीच्या वेळी इंद्रायणीचा घाट वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून जातो. या नदीपात्रात विश्वशांती स्तंभ आहे, तसेच विश्वशांती केंद्र आहे. पुढे गेल्यास नदीपात्रात भक्त पुंडलिकाचे मंदिर आहे. मंदिरापासून जवळच माऊलीने चालवलेली भिंत आहे. त्याबद्दलची कथा अशी की चांगदेव नावाचे एक ज्येष्ठ योगी ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला वाघावर बसून आले होते. त्यावेळी माऊली आपल्या भावंडासमेत एका भिंतीवरती बसून ऊस खात होते. चांगदेवाची भेट घेण्यासाठी ज्ञानेश्वरांनी त्या भिंतीलाच चालवत नेले अशी आख्यायिका आहे. निर्जीव भिंतीवर बसून आलेले माऊली व त्यांची भावंडे तसेच योगी चांगदेव आणि त्यांचे चौदाशे शिष्य यांची भेट येथेच झाली. हे ठिकाण म्हणजे विश्रांतवड. मंदिरापासून साधारणतः अडीच किलोमीटर अंतरावर आहे. येथील वैशिष्ट्य असे की अश्विन महिन्यात नवरात्र उत्सवाच्या वेळी माऊलींची पालखी या ठिकाणी येते. त्यावेळी चांगदेवाचे असंख्य शिष्य विंचवाच्या रूपाने प्रगट होतात, पण ते कोणासही दंश करत नाहीत अशी भाविकांची श्रद्धा आहे.
मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर सिद्धबेट आहे. चौऱ्याऐंशी सिद्धांची सिद्धभूमी म्हणजे सिद्धबेट. याच ठिकाणी ज्ञानोबा माऊली, निवृत्ती सोपान आणि मुक्ताबाई यांचा जन्म झाला. त्यांचं बालपण येथेच गेलं. या ठिकाणची कथा अशी की ज्ञानेश्वर माऊलींना मांडे खाण्याची इच्छा झाली, पण गावातील प्रस्थापित मंडळीने त्यांना साधं कापराचं भांडही मिळू दिलं नाही. मग माऊलींनी आपल्या सामर्थ्याने स्वतःची पाठ गरम केली आणि मुक्ताईने त्यावर मांडे भाजले अशी आख्यायिका आहे. सिद्धबेटाकडे जाताना रस्त्यातच ज्ञानेश्वरी मंदिर आहे. देहूतील गाथा मंदिराप्रमाणे येथेही ज्ञानेश्वरीमधील संपूर्ण अध्याय संगमरवरामध्ये कोरलेले आहेत. यानंतर समाधी मंदिरापासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर देहू फाट्याजवळ श्री गजानन महाराज मठ आहे. येथे संगमरवरामधील गजानन महाराज यांचे मंदिर प्रेक्षणीय आहे. पायथ्याला मठ आहे. या मठात अगदी अल्प दरात राहण्याची सोय आहे. जर कुटुंबासोबत आळंदीला आलात तर राहण्यासाठी हा योग्य पर्याय आहे. मठात प्रसादाची मोफत सोय आहे. तर मित्रांनो, या अलंकापुरीमध्ये माऊलींनी ज्ञानेश्वरीसारखा अनमोल ग्रंथ दिला आणि जगासाठी पसायदान मागितलं. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता एक लाईक करून जा आणि काही सूचना किंवा प्रतिक्रिया असतील तर कमेंट करून सांगा. आणि हो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी रजा घेतो, पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी माऊली.